बघा, छत्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी रेल्वे ऐंशी सेकंदात फलाट ओलांडते. याच रेल्वेला विरुद्ध दिशेने जाणाऱ्या व्यक्तीला अठरा किलोमीटर प्रति तास वेगाने पार करण्यासाठी चोवीस सेकंद लागतात, तर फलाटाची लांबी किती असा प्रश्न. इथं याच रेल्वेला विरुद्ध दिशेने जाणाऱ्या व्यक्तीला ज्याचा वेग अठरा किलोमीटर प्रति तास आहे अशी वाक्यरचना हवी होती. असू द्या, याच रेल्वेला विरुद्ध दिशेने जाणाऱ्या व्यक्तीला अठरा किलोमीटर प्रति तास वेगाने पार करण्यासाठी चोवीस सेकंद लागतात, तर फलाटाची लांबी किती असा प्रश्न. उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो, लक्ष द्या. इथं सेकंद, इथं मांडा मीटर. या रेल्वेचा वेग आहे छत्तीस किलोमीटर प्रति तास. एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात आणि छत्तीस किलोमीटर मध्ये छत्तीस हजार मीटर असतात. रेल्वे छत्तीसशे सेकंदात छत्तीस हजार मीटर धावते, म्हणजेच छत्तीस किलोमीटर प्रति तास धावते. आता ही रेल्वे ऐंशी सेकंदात फलाट ओलांडते. मग ऐंशी सेकंदात या रेल्वेनं कापलेलं अंतर किती सर? इथं सेकंदाच्या रकान्यात ऐंशी, इथं प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं लेकरांनो तिरपा गुणाकार करा. लक्ष द्या, जसं की ऐंशीचा गुणाकार छत्तीस हजारासोबत छेदस्थानी छत्तीसशे. समोर हा प्रश्न. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा आणि हा भाग जातो दहानं, म्हणजे ऐंशी गुणिला दहा आठशे मीटर. हे प्रश्नचिन्हाच्या जागी येणार उत्तर.
आठशे मीटर. रेल्वेनं छत्तीस किलोमीटर प्रति तास वेगानं ऐंशी सेकंदात कापलेलं अंतर म्हणजे आठशे मीटर. हे उत्तर फलाटाची लांबी का? नाही. हे उत्तर म्हणजे लेकरांनो फलाटाची लांबी आणि त्यामध्ये रेल्वेची सुद्धा लांबी समाविष्ट आहे. अर्थात रेल्वे व फलाट यांची मिळून एकूण लांबी बराबर आठशे मीटर. लक्ष द्या. आता सूत्र मांडा. अंतर बराबर वेळ गुणिला वेग सोबत गुणिला पाच छेद अठरा. अंतर ह्या भागामध्ये लेकरांनो हे आठशे मांडत असताना इथं वजा यामधून त्या फलाटाची लांबी वजा करा. हे आठशे उत्तर म्हणजे फलाटाची लांबी नसून फलाटाची आणि त्यासोबत रेल्वेची दोन्ही मिळून ही लांबी आहे. म्हणून आठशे मधून वजा एक्स काय तर त्या फलाटाची लांबी. ही अशा पद्धतीची इकडं मांडणी. ही रेल्वे विरुद्ध दिशेने जाणाऱ्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीचा वेग अठरा किलोमीटर प्रति तास आहे, या व्यक्तीला ओलांडण्यासाठी चोवीस सेकंद लागतात. म्हणून हा वेळ चोवीस सेकंद इथं नोंदवा. गुणीला वेगाच्या ठिकाणी रेल्वेचा वेग छत्तीस, त्यामध्ये ह्या व्यक्तीचा वेग अठरा अधिक स्वरूपात आणि समोर पाच छेद अठरा. लेकरांनो लक्ष द्या. आठशे वजा एक्स बराबर चोवीस गुणीला ही बेरीज चोपन्न गुणीला पाच छेद अठरा हा भाग जातो तीन. आठशे वजा एक्स बराबर आता चोवीस त्रि बहात्तर गुणीला पाच. आठशे वजा एक्स बराबर हा गुणाकार पाच दोन्ही दहा एक पाच सात पस्तीस आणि एक छत्तीस. आता लेकरांनो हे वजा एक्स तिकडं पाठवा, तीनशे साठ इकडे घ्या. येताना तीनशे साठ वजा स्वरूपात मांडा बराबर. आता हे वजा एक्स इकडे जाताना अधिक एक्स आणि ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर चारशे चाळीस मीटर बराबर एक्स. अर्थात त्या फलाटाची त्या फलाटाची लांबी बराबर चारशे चाळीस मीटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.